नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कांद्याच्या पाथीची भजी बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक इथे मी एक जुडी घेतलेली आहे कांद्याच्या पाथीची, स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळायला ठेवलेले आहे आणि या पद्धतीनं कापलेले आहे असे. त्याच्यानंतर इकडे मी मसाले घेतलेले आहे. इथे मी अर्धा चमचा हिंग पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे कापून आणि इथं आलं, लसूण आणि अद्रक जिरे याची पेस्ट केलेली आहे. इकडे मी तीन ते चार चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. चला आता आपण सुरुवात करूया. हे पात मी या बाउलमध्ये टाकते. त्याच्यानंतर मी तांदळाचं पीठ टाकते, बेसन टाकते. बेसन काही जास्त नाही, आपल्याला लागेल तेवढे टाकायचं आहे बेसन. त्याच्यानंतर हे पेस्ट टाकते मी, मिरची पावडर टाकते. आता थांब, हे आता आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मी पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही, या पद्धतीनं असं मिश्रण घेतलेलं आहे एकत्र करून. आता आपण इकडे मी कढई तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये भ भजी काढून घेऊया.
एका साईडने चांगलं शिजून घ्यायचं. चला आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा कसे मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता आपण सर्व भजी काढून घेऊया. हे बघा, हे बघा आपल्या कांद्याच्या पाथीची भजी सर्व बनवून झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम छान रेसिपी आहे, साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.